विनेश फोगाटला फायनलमधून बाहेर केल्याचं मोठं षडयंत्र समजलं जातंय. राज्यामध्ये सर्वत्रच या घटनेचा विरोध देखील केला जातोय. खरंच विनेश फोगाट बरोबर फायनलमध्ये षडयंत्र रचले का? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्ण समजेल फायनलमध्ये नेमकं काय घडलं. पॅरिसमध्ये घडलेल्या दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये कुस्ती खेळणाऱ्या विनेश फोगाटने भाग घेतला होता. विनेशचे नॉर्मल वजन त्रेपन्न ते चोपन्न किलो वजन होते. तिने जेव्हा जेव्हा कुस्ती खेळली तेव्हा त्रेपन्न वजन असलेल्या गटामधूनच खेळली, परंतु यावेळेस तिने ऑलिम्पिकमध्ये पन्नास वजन असलेल्या गटामधून कुस्ती खेळण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत भारतातील पहिलीच महिला ठरली असती. जर तिने गोल्ड मेडल जिंकवलं असतं तर कुस्ती खेळणारी भारतातील पहिलीच महिला ठरली असती. एकाच दिवसामध्ये विनेशने तीन कुस्त्या खेळल्या आणि तिन्ही खेळाडूला हरवून फायनलमध्ये धडक मारली. आतापर्यंत कधी न हरलेल्या सेमीफायनलमध्ये विनेशने त्या मुलीचा पराभव केला आणि दुसऱ्या दिवशी फायनल जिंकून विनेश फोगाट भारतासाठी गोल्ड मेडल आणणार होती. परंतु एकाच रात्रीच असं काय घडलं, काय षडयंत्र घडलं की फायनलमधून विनेशला बाहेर जावं लागलं. विनेशने रात्रभर वजन मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आणि सकाळी जेव्हा कुस्तीच्या अगोदर वजन झालं तेव्हा तिचे पन्नास किलो शंभर ग्रॅम भरले. फक्त शंभर ग्रॅम वजन भरलं म्हणून ऑलिम्पिकमधून तिला बाहेर केलं आणि हे गोल्ड मेडल थेट अमेरिकेला देण्यात आलं. परंतु आता या पाठीमागे मोठे षडयंत्र असल्याचं म्हटलं जातंय. विनेशचे सासरे म्हणाले, माझ्या सुनेविरुद्ध मोठे षडयंत्र केले जातंय, जाणून बुजून तिला फायनलमधून बाहेर केलंय. परंतु हे नेमकं कसं काय घडलं, चला ते पाहूया. गेल्या जानेवारी महिन्यामध्ये दिल्लीमध्ये ऑलिम्पिक खेळलेल्या पहिलवानांनी भाजपचे पूर्व खासदार असलेले ब्रिजभूषण सिंग यांच्याविरुद्ध आंदोलन केले होते. त्यांच्यावरती आरोप लावला होता त्यांनी महिला पहिलवानांचं लैंगिक शोषण केले होते आणि त्या आंदोलनामध्ये विनेश फोगाट ही देखील सहभागी झाली होती. त्यावेळेस विनेश फोगाटने मोदी विरुद्ध घोषणा देखील केल्या होत्या, परंतु त्यावेळेस भाजपचे ब्रिजभूषण सिंग यांना निर्दोष म्हटले होते. विनेश फोगाटला ज्या व्यक्तीने प्रशिक्षण दिले त्या व्यक्तीचे ब्रिजभूषण सिंग ही चांगलेच आवडते होते. त्यावेळेस विनेश फोगाटने एक ट्विट केले होते, माझ्या पाण्यामध्ये काही मिक्स तर करणार नाही ना, मला मारणार तर नाही ना. आणि आता ऑलिम्पिकमध्ये फक्त शंभर ग्रॅम वजन जास्त आहे हे कारण सांगून तिला फायनलमधून बाहेर केले. जर आज विनेशने गोल्ड मेडल जिंकलं असतं तर भाजपच्या नेत्यांची मोठी बदनामी झाली असती, असे विनेश फोगाटचे सासरे म्हणाले. दिल्लीच्या आंदोलनामध्ये विनेशने पंतप्रधान मोदी विरुद्ध घोषणा केल्या होत्या आणि इकडे विनेश जेव्हा फायनलमधून बाहेर आली तेव्हा मोदी ट्विट करत म्हणाले, विनेशने भारतासाठी उत्कृष्ट कुस्ती खेळली, ती आमच्या सर्वांची लाडकी आहे. ऑलिम्पिकमध्ये झालेल्या तिच्या अन्यायाविरुद्ध आम्ही अपील नक्की करू.